अमळनेर तालुक्यातील मारवड रस्त्यावर मधमाशांनी मोटरसायकलवरील तिघांवर हल्ला केल्याने यात पासष्ट वर्षीय वृद्धेचा मृत्यू झाल्याची घटना घडली असून दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. सत्तावीस रोजी भोरा येथील चाळीस वर्षीय समाधान झुलाल भिल हे पासष्ट वर्षीय आई नकुबाई झुलाल भिल व तीन वर्षाचा भाचा आर्यन उमेश भिल यांना सोबत घेऊन अमळनेर येथे जात असताना सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास मारवड येथील पेट्रोल पंपाच्या जवळ आगी मोहोळाच्या मधमाशांनी जबरदस्त हल्ला केला. त्यामुळे ते गडबडले. त्यावेळी वृद्ध महिला मधमाशांच्या तावडीत सापडली. मुलाने वाचवण्याचा प्रयत्न केला असता त्यांनाही मधमाशांनी घेरले. महिलेने आरडाओरडा करीत लहान नातवास दूर नेण्यास समाधानला सांगितले. मात्र मधमाशांच्या जबर हल्ल्यात नकुबाई भिल या सर्वाधिक जखमी झाल्या, तर त्यांचा मुलगा समाधान व नातू आर्यन हे दोन्हीही जबर जखमी झाले. वृद्ध महिला व लहान मुलगा हे दोन्ही तर जागेवरच बेशुद्ध पडले होते. तिघांना त्वरित अमळनेर येथे ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे प्रथमोपचार करून त्यांना धुळे येथे जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. मात्र जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असताना नकुबाई यांचे गुरुवारी रात्री निधन झाले. नकुबाई भिल यांचा मुलगा समाधान हा पायाने अपंग असून उदरनिर्वाहासाठी ते भोरा येथे किराणा दुकानाची छोटी टपरी चालवून चरितार्थ चालवित होते. अतिशय गरीब व आदिवासी कुटुंबावर कोसळलेल्या या प्रसंगाने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे अकाली निधन झाल्याने त्यांना सामूहिक आणि सर्वपक्षीय श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी एक फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजता अमळनेर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात शोकसभा आयोजित करण्यात आली आहे. अजितदादा आणि अमळनेरचा विकास यांचे पंचवीस वर्षांपासून एक अतूट आणि हक्काचे नाते होते. त्यामुळे येथील प्रत्येक व्यक्तीचा दादाबाबत जिव्हाळा होता. अजितदादांच्या ऋणातून अमळनेर कधीच उतराई होऊ शकत नाही. मात्र सार्वजनिक शोकसभेतून आपल्या भावना आपण अनंतात व्यक्त करू शकतो. शोकसभेला अमळनेर तालुक्यातील सर्व नागरिक, राजकीय पक्ष, सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी, व्यापारी, शिक्षक, शासकीय कर्मचारी, लायन्स, रोटरी क्लब, वकील संघ, पत्रकार संघटना, धरण संघर्ष समिती, मंगळग्रह सेवा संस्थासह इतर सर्व संस्था उपस्थित राहणार आहेत. तरी अजितदादांवर प्रेम करणाऱ्या अमळनेर शहर आणि तालुक्यातील जनतेने उपस्थित राहण्याचे आवाहन सर्वपक्षीय पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या वतीने करण्यात आले आहे.
अमळनेर शहरातील पोलीस स्टेशनजवळील पाईपांमध्ये अडकलेल्या कुत्र्यांच्या पिल्लांना नगर परिषदेच्या अग्निशमन विभागाने सुरक्षित बाहेर काढले आहे. शुक्रवारी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास अमळनेर पोलीस स्टेशन येथे पंचवीस ते तीस फूट लांब पाईपामध्ये तीन कुत्र्याची पिल्ले अडकल्याचे पोलीस कर्मचारी गणेश पाटील यांना कळवल्यानंतर मुख्याधिकारी गणेश शिंदे यांनी तात्काळ अग्निशमन दलाला घटनास्थळी पाठवले. अग्निशमन प्रमुख गणेश गोसावी, कर्मचारी दिनेश भिराडे, फारुख शेख, जफर पठाण, भिका संदानशिव, वसीम पठाण यांनी तिघेही पिल्लांना पाईपातून सुरक्षितपणे बाहेर काढले. यावेळी पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी अग्निशमन विभागाचे अभिनंदन केले. अमळनेर तालुक्यातील टाकरखेडे ग्रामपंचायतीत गेल्या पाच वर्षात वित्त आयोग निधीचा मोठा गैरवापर झाल्याचा आरोप ग्रामसभेतून ग्रामस्थांनी केला आहे. विहीर खोलीकरण, फवारणी, स्वच्छता तसेच जिल्हा परिषद शाळेच्या दुरुस्ती व साहित्य खरेदी या कामांमध्ये प्रत्यक्ष काम न करता फक्त कागदावर खर्च दाखवून लाखो रुपयांचा गैरवापर करण्यात आल्याचे ग्रामस्थांची तक्रार आहे. दोषी आढळणाऱ्यांवर गुन्हे दाखल करून अपहाराची रक्कम तात्काळ वसूल करावी, अन्यथा आंदोलनाचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. अमळनेर शहरातील रुबजीनगर भागातील रहिवासी सुनील श्रावण जावरे यांनी टाकरखेडा ते अमळनेर दरम्यान धावत्या रेल्वेखाली आत्महत्या केल्याची घटना एकोणतीस रोजी सकाळी पावणे पाच वाजता घडली. लोको पायलटने स्टेशन अधीक्षक यांना कळवल्यानंतर अमळनेर पोलीस स्टेशनला भारतीय न्यायसंहिता एकशे चौऱ्याण्णव प्रमाणे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तपास हेड कॉन्स्टेबल गणेश पाटील करीत आहेत. भारत सरकार युवा व क्रीडा मंत्रालय आयोजित मेरा युवा भारत उपक्रम अंतर्गत विविध क्रीडा स्पर्धा अमळनेर येथे संपन्न झाल्या. त्यात डी आर कन्या शाळेने दुहेरी यश मिळवले. खो खो स्पर्धेत मुलींच्या संघाने बाजी मारली, तर गोळाफेक स्पर्धेत निकिता प्रवीण पाटील या विद्यार्थिनीने यश मिळवले. तिचे शाळेतर्फे कौतुक करण्यात आले. राष्ट्रपिता महात्मा गांधी पुण्यतिथीनिमित्त अमळनेर तालुका काँग्रेस कमिटीतर्फे महात्मा गांधीजींच्या प्रतिमेला माल्यार्पण करण्यात आले. तसेच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते.